आज सकाळपासून सध्या लोकसभेचे मतलबी वारे ज्या पद्धतीनं वाहत आहेत, दररोजची सकाळ आणि दिवसभराचे वेगळे वेगळे कार्यक्रम हे कदाचित तुमच्या लक्षात येत आहेत की कोण कुठल्या तरी पक्षात प्रवेश करतंय किंवा कोण कुठल्या तरी संघटनेत घुसतंय. माझी चर्चा वेगळी आहे आणि माझी चर्चा ही तुमच्या घरातल्या गोष्टी संदर्भात आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या मोबाईलवर तुम्ही आम्ही जे आपण कनेक्ट आहोत या सुद्धा गोष्टीशी निगडीत आहे. तुम्ही साधा रिमोट हातात धरला आणि टीव्ही जरी पाहिला तरी त्या गोष्टीशी निगडीत आहे. कारण मी तुमच्या मनातल्या काही गोष्टी ह्या सध्या चर्चा त्या ठिकाणी करावी म्हणून आपल्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, आमच्या शेजारच्या देशपांडे काकू आताच खाली मार्केटमध्ये जाऊन आल्या होत्या. जाताना एकदम खुश होत्या, आनंदात होत्या आणि वापस आल्यानंतर साहजिक आपण विचारतो एवढं का टेन्शन मध्ये आलाय? त्या म्हणल्या दुधाचे भाव एवढे झाले, ही बघा तीन चारच वस्तू आहेत पिशवीमध्ये, परंतु महागाई एवढी वाढली की म्हणजे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत किराणा दुकानातून आणलेल्या त्या सुद्धा प्रचंड महाग झाल्यात म्हणे. मी म्हणलं काकू एवढं काय टेन्शन आहे, सरकार तुमचं आहे. जाताना तर तुम्ही मी तुम्हाला विचारलं की काकू म्हणजे एवढ्या तुम्ही खुश कशा काय, तर तुम्हीच म्हणाले की मी कुठलंही चॅनल लावलं तरी आमचे मोदी साहेब दिसतात, मी मोबाईल हातात धरला तरी मोदी साहेबांची जाहिरात येते, मी मालिका बघायला गेले तिथंही मोदी साहेब दिसतायत, कुठं जिथं जाईल तिथं मोदी साहेब दिसतायत. काय जोरात प्रचार चालू आहे, मला एकदम भारी वाटतंय म्हणून मी आनंदात होते असं तुम्ही मला सांगितलं. आणि आता तुम्ही अचानक लगेच एकदम टेन्शन मध्ये आलाय. मग जे पहिलं तुमचं चित्र होतं ते बरोबर होतं, योग्य होतं की आता तुम्ही ज्या रागामध्ये आविर्भावामध्ये जे काही तंतन करत आलाय आणि आता घरात निघताय हे चित्र म्हणजे तुम्ही काकू म्हणजे असं समोरच्या माणसाला प्रश्नात पाडताय. त्या म्हणाल्या नाही बाळा असं नाही, एकीकडं पक्ष विचारधारा म्हणून लोकांनी विश्वास ठेवला, मी पण विश्वास ठेवला. असंच दोन हजार चौदाला एवढ्या जाहिराती एवढ्या जाहिराती राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या, जसं काही सध्याचं सरकार अत्यंत वाईट होतं म्हणून विरोधकांनी कच्चून जाहिराती केल्या, म्हणजे मोदी साहेबांनी किंवा राज्यामध्ये फडणवीस साहेबांनी, महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, असं झालं तसं झालं, लय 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 काय काय सांगितलं. आणि मग चौदाला आम्ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी मतदान केलं म्हणे. दहा वर्ष झाले, आता मला त्या जाहिरातींची आठवण आली, फक्त त्यावेळेस ते तळ्यात होते आणि आज मळ्यात आहेत, एवढाच काय तो फरक.
पण आत्ताच्या जाहिराती दहा वर्षामध्ये जेवढा आम्हाला त्रास झाला आम्ही सगळं विसर विसरलो. म्हणलं देशपांडे काकू तुम्ही असं कसं काय म्हणू शकता, एवढं म्हणजे तुमचं मला असं वाटत नाही. त्या म्हणाल्या तसं नाही, वेगळ्या वेगळ्या प्रश्नांनी प्रत्येक माणूस त्या ठिकाणी प्रचंड अडचणीत आहे. म्हणजे सरकारी नोकरदारांच्या वेगळ्या अडचणी आहेत, इतर लोकांच्या वेगळ्या अडचणी आहेत, सर्वसामान्य लोकांच्या वेगळ्या अडचणी आहेत, ज्यांच्या हातावर पोट आहेत त्यांच्या वेगळ्या अडचणी आहेत, तरुण पोरांच्या वेगळ्या अडचणी आहेत, तरुण मुलींच्या वेगळ्या अडचणीत आहेत, बेरोजगारांच्या वेगळ्या अडचणीत आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं जे शिक्षण घेतात त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मुला मुलींच्या सुद्धा वेगळ्या अडचणी आहेत. मी म्हणलं थांबा, जे शाळेमध्ये प्रवेश घेणार आहेत ना त्यांच्या सुद्धा आता नव्याने अडचणी निर्माण झाल्यात, कारण सरकारने ती आरटीई मध्ये आता इंग्रजी शाळा बाजूला काढल्यात खाजगी, कारण त्या पुढाऱ्यांच्या शाळा आहेत आणि मग ह्यांची घरं कोण भरणार, म्हणून त्या शाळा सुद्धा त्यांनी बाहेर काढल्या. अजून देशपांडे काकूंना राग आला. म्हणलं काकू एवढं टेन्शन नाही घ्यायचं. ते म्हणाले नाही आज रोज तू बोलतोय म्हणले आज मला बोलू दे. म्हणलं झालं काय? तर त्या एवढ्या रागात होत्या, म्हणल्या महागाई मला जाहिराती बघितल्यावर असं समजलं होतं, म्हणल्या मी टीव्ही लावली की इकडं महागाईची जाहिरात होती, शंभर टक्के महागाई कमी झाली म्हणल्या. मी चॅनल बदलला, इकडं नको आता दुसरीकडे जाहिराती नसतील तिकडं बघू, तिथं सांगितलं की या देशातली गरिबीच कमी झाली म्हणल्या. परत ते चॅनल बघितलं, दुसरीकडे सांगितलं प्रचंड विकास झालाय म्हणल्या. अजून चौथं चॅनल ते म्हणे सगळीकडे मोबाईल लावला तिथंही त्याच्या जाहिराती, त्या ऍप्स उघडले त्याच्यावर पण जाहिराती, इतक्या जाहिराती केल्या की विचारता सोय नाही, एवढ्या सरकारने भयानक जाहिराती केल्या. म्हणलं देशपांडे काकू काहीच हरकत नाही, अडचण काय आहे, तुमचं सरकार तुमचा नेता तुमच्यासाठी करतोय. म्हणला कसला नेता आमचा, मी आता दुकानात गेले तर जातानीच जे ज्यांना घरदार नाही किंवा भिकारी म्हणू आपण अशी लोक म्हणे तिथं बाहेर होती, दर दहा मिनिटाला त्या दुकानात कोणीतरी पैसे मागायला येत होतं. कुठं महागाई चर्चा करताय, इथं भिकाऱ्यांची संख्या वाढली याचा अर्थ गरिबी अजून आहे तशीच आहे. म्हणलं जाहिराती तर जोरात सुरू आहेत, लोक विसरून गेली नोटबंदी किंवा कोविड, थाळ्या टाळ्या. तुम्ही तर काकू गॅलरीत दिवे लावले होते, काका पॉझिटिव्ह होते, तुम्ही नुकतंच हॉस्पिटलमध्ये म्हणजे तुम्हाला ते बेड मिळाला तर मला धावपळ करावी लागली, सगळं झालं तरी तुम्ही गॅलरीत उभं राहून टाळ्या थाळ्या वाजवल्या. ते म्हणले काय करायला लागतं, आपली भाबडी आशा आहे, ठेवावा लागतो नेत्यांवर विश्वास. एवढं सगळं केलं आणि रस्त्यांनी चालते तर खड्डे, खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत काहीच कळायला. म्हणलं विकास केलाय ना, बरं असं समजू महानगरपालिका सत्ता त्यांचीच आहे. काकू अशा फनफन फनफन करत होत्या. मग त्यांनी पिशवीचं सामान माझ्या समोर खाली टाकलं. फक्त मला हे तुम्हाला दाखवायचं होतं, पण माहिती आहे ना की आपण चेहरे दाखवू शकत नाही, मला दाखवता आलं नाही. आणि माझीही ती नैतिक जबाबदारी की आपण काय म्हणजे त्यांना समोर आणायचं. त्याच्या पुढे त्या म्हणाल्या, डाळ दीडशे दोनशे रुपयाच्या घरात गेली, साखर महाग झाली, गहू ज्वारी महाग झालं, तांदूळ महाग झाला. म्हणलं वाव स्वस्त काय? ते म्हणले फक्त मरण स्वस्त झालं की काय? मी म्हणलं अजिबात नाही, ते सुद्धा पूर्वी नऊशे हजार रुपयात यायचं, आता तो सुद्धा चार साडेचार पाच हजार रुपये त्याच्या त्या सामानाचं ते जे सगळं किट आहे ना त्याला सुद्धा घेत होतो. तो दोन मिनिटात येतो आणि तीन मिनिटात निघून जातो सामान देऊन, बाकीचं वेगळं. ते म्हण आणि परत मी वरून फक्त एवढंच म्हणलं तुमचं सरकार आहे, तर त्या फक्त मला शिव्या घालायच्या बाकी होत्या. आणि जसं काय त्या तो जो नेता तुम्हाला जाहिरातीमध्ये दिसतो ना मित्रांनो, तो नेता मीच आहे की काय अशा आविर्भावात त्या माझ्या अंगावर चिडल्या आणि म्हणाल्या आता परत नाव नको काढू. म्हणलं काकू शांत व्हा, तुम्ही मतदार आहे, तुम्हाला मताचा हक्क अधिकार आहे. तुम्ही हा नेता जरी तुम्हाला नाही पटला, दुसरा नेता ऑप्शन आहे, तिसरा नेता ऑप्शन आहे, पक्ष सुद्धा ऑप्शनला आहे. तुम्ही वाटेल त्याला मतदान करा, मी सांगतोय म्हणून मतदान नका करू. पण देश वाचवायचा असेल, राज्य वाचवायचं असेल तर तुम्हाला आता नैतिक जबाबदारी स्वीकारून डोळे, कान, तोंड सुद्धा उघडं ठेवावं लागेल. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला फसवलंय आजपर्यंत, मग ते विरोधक असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, काकू जरा विसावल्या. त्या म्हणल्या ह्या काय विरोधी पक्षाचा नाही, हा दोघांनाही बोलतोय. माझं स्पष्ट मत आहे काकू, म्हणलं तुम्ही कुणीही असू द्या, तुम्ही देशपांडे म्हणून बोलत नाही, जोशी असो किंवा मोकाशी, आपला मतलब तुम्हाला माहिती आहे. मी त्यांना एवढंच म्हटलं की असं अजिबात तुम्ही करू नका, तुम्हाला मताचा अधिकार आहे, मत वाया घालवू नका. पण जो देशाच्या हितासाठी बोलतोय, लढतोय, जो राज्याच्या आपल्या आपल्या पोराबाळांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, कामधंदा मिळाला पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे, बेरोजगारी कमी झाली पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्यासारख्या महिलांचं संरक्षण करणारे, विकासाची गंगा. अहो आजपर्यंत आपण जसं तुम्ही जन्माला आलाय, मी फक्त काकूंना उदाहरण दिलं, पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणलं देशाच्या स्वातंत्र्याला हे करून, एवढे सगळे विकास त्या त्या वेगळ्या वेगळ्या कुठलाही सरकार असू द्या त्यांनीच केले ना, बाहेरच्या लोकांनी नाही केले. बाहेरच्या लोकांनी फक्त त्याचा लाभ घेतला आणि पैसे कमवून परत ते त्यांच्या ह्याच्यात गेले. सगळे उदाहरणं दिल्यानंतर म्हणले आता कोणी जरी आलं सत्ताधाऱ्यापैकी तरी गाठ माझ्याशी, त्याला मी दारात तर उभा करणार नाही, सोसायटीच्या गेटवर सुद्धा उभा करणार नाही. मी म्हणलं आपलं काम झालं. मला फक्त एवढंच सांगायचं मित्रांनो, प्रत्येक सर्वसामान्य माणूस, नुसत्या देशपांडे काकूच नाही, प्रत्येक सर्वसामान्य माणूस तिकडला असो किंवा हिकडला असो प्रचंड नाराज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आता हे उमेदवारांच्या याद्या येत आहेत ना, ज्यांनी काल फसवलंय त्याला परत आज फसवण्याचं सर्टिफिकेट दिलंय, हा उद्या सुद्धा फसवणार आहे. जो पूर्वी पार फसवत आलाय परत त्याच माणसाला अजून वाईट काम करण्यासाठी पाठिंबा द्यायचा आहे. मग मात्र आता लोकांना विचार करावा लागेल, अशीच परिस्थिती आहे. आणि काकूंचं अजून एक महत्वाचं वाक्य होतं जे मला सकाळी आवडलं, सगळे श्रीमंत आहेत म्हणले, ज्यांच्याकडे कोट्यवधी लोक आहेत, म्हणजे रुपये आहेत, सॉरी ज्यांच्याकडे कोट्यवधी रुपये आहेत, पैसे, जे श्रीमंत आहेत अशांनाच उमेदवारी का? तुमची जर देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तर सर्वसामान्य माणसाला संधी द्या. जर एखादं काम करत असेल त्याला तुम्ही पैसे पुरवा, निवडून आणा. हाय का अशी हिंमत? अजिबात नाही. मग मी म्हणलं आता काकू बरोबर ट्रॅकवर आहेत, हाच मुद्दा घेऊन पुढे जायचंय. जर राज्याचा, देशाचा आणि तुमचा माझा विचार करणारा माणूस जर लोकप्रतिनिधी नसेल आणि तो लुटणाराच असेल, कोट्यवधी रुपये, कोट्यवधी म्हणतोय मी लोकसभेला, पैसे देऊन तिकीट घेणाऱ्या लोक तुम्हाला काय न्याय देतील याचा फक्त विचार करा. आणि भारत जोडण्याची भाषा आहे आपली, तोडण्याची नाही. तुम्ही आम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, आपल्या समता, समानता आणि बंधुता असलीच पाहिजे, राहिलीच पाहिजे, अन्यथा काहीही खरं नाही. आणि आता तर एकदा आचारसंहिता लागली आणि सुतक पडलं आणि निवडणुका सुरू झाल्या की बघा कसे सगळे रानबोके वेगळ्या वेगळ्या पक्षाचे, वेगळ्या वेगळ्या टोळीचे असे बाहेर पडतील आणि तुम्हाला भूलतापांना बळी पाडतील आणि तुम्हाला येड्यात काढतील. त्या सगळ्यांपासून सावध राहा. काकू सुधारल्यात, आता तुम्ही सुधरा, नाहीतर काय खरं नाही. विचार करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय जी. कशाची दाढ दुखते का?